नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्रातलं भाजपमधलं एक वजनदार नाव, एक अनुभवी नेतृत्व, 6-7 वेळा आमदार राहिलेले सुधीर मुनगंटीवार सध्या आमदारच आहेत चंद्रपूर जिल्ह्यातले. मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नाही, ते अनेकांना खटकलं की एवढा अनुभवी माणूस जो भाजपला ॲसेट ठरला असता तो आज बाहेर कसा? म्हणजे हे राजकारणातलं कोडं, राजकारणात अनेक अशी कोडी असतात ती सुटता सुटत नाहीत, त्यातलं एक कोडं आहे. म्हणजे आज सध्या मुनगंटीवार कोडं झाले आहेत. मुनगंटीवार बाहेर का, रिकामे का? भाजप त्यांच्यासाठी केव्हा दार उघडणार आहे? पण ते मुनगंटीवार आहेत. म्हणजे म्हणजे साधे आमदार असतानाही त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलं आहे. त्यांच्या कामाचा धडाका पूर्वीसारखाच सुरू आहे. निवडणुकीत त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की निवडून आलो तर 180 भजन मंडळांना साहित्य देऊ, भजनासाठी जे साहित्य लागते ते देऊ. ते आश्वासन त्यांनी नुकतंच पूर्ण केलं आहे. 180 भजन मंडळांना त्यांना लागणारं साहित्य दिलं आहे. तो तिसरा टप्पा नुकताच पार पडला. त्या समारंभाला प्रचंड गर्दी होती. त्या समारंभात मुनगंटीवार यांनी भाषण तर केलंच, पण त्यांनी एक भजनही गाऊन दाखवलं. भजन म्हणजे मुनगंटीवार यांचं हे नवं रूप लोकांना पाहायला मिळालं की ते भजनही गाऊ शकतात. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. मुनगंटीवार यांनी हे भजन इतक्या तन्मयतेने गाऊन दाखवलं की एक नवीनच वातावरणात संपूर्ण सभा गेली. भाव भक्ती भावना या जोरावर मुनगंटीवारांनी उपस्थित जनसमुदायाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं.
आत्मिक उन्नतीचा तो एक मोठा सोहळा होता. उघडदार देव, मनाचे आरोग्य राखण्यासाठी भजन हे फार आवश्यक आहे असं मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात सांगितलं. ते ठीक आहे, मनाचं आरोग्य ठीक आहे, पण खुर्चीचं आरोग्य काय? मुनगंटीवार काही असले तरी शेवटी राजकारणी आहेत आणि राजकारण्याला खुर्ची ही अतिशय प्रिय असते. खुर्ची नसले की माणूस अस्वस्थ होतो. तर गेल्या काही महिन्यांपासून मुनगंटीवार हे वनवास अनुभवत आहेत. आपली माणसं असताना, आपलं सरकार असताना, आपली सत्ता असताना, आपल्या पक्षाची सत्ता असताना मुनगंटीवार बाहेर आहेत आणि दार उघडायची प्रतीक्षा करतायत. उघडं दार तेव्हा भाजप दार का उघडत नाही? देवेंद्र फडणवीस कुठल्या मुद्द्यावर रुसून बसले आहेत किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याशी मुनगंटीवारांचं असं काय बिनसलं आहे की मुनगंटीवार बाहेर आहेत? हाच म्हणजे लोकांना हा पडलेला प्रश्न आहे की मुनगंटीवार बाहेर का? लोकसभेत याची सुरुवात झाली. लोकसभेत इच्छा नसताना मुनगंटीवार यांना लोकसभेत चंद्रपुरातून उभं करण्यात आलं. मुनगंटीवारांना हे चंद्रपूरचं तिकीट नको होतं. त्यांचं म्हणणं मी आमदारकीसाठी पुरेसा आहे. त्यांना जबरदस्ती उभं करण्यात आलं. म्हणजे व्हायचं होतं तेच झालं. त्यांना उभं केलं आणि त्यांच्या पाडण्याची व्यवस्था केली. पडणारच होते ते. ते मुनगंटीवारांनाही माहीत होतं, पडले. नंतर आमदारकीचे तिकीट मिळालं, निवडून आले डंके चोटवर. परंतु मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागली नाही. आता नवीन मंत्रिमंडळ, नवं सरकार वगैरे येऊन आता 10 महिने झाले आहेत. मंत्रिमंडळाच्या पहिल्या यादीत मुनगंटीवारांचं नाव गळालं. मुनगंटीवारांना का वगळण्यात आलं हे अजूनही म्हणजे अनेकांना पडलेला हा प्रश्न आहे. भाजप विशेष करून स्वकीयांबद्दल राजकारण करत नाही असा अनुभव आहे, परंतु असे काही विषय असतात की त्यातून माणसं बाहेर राहतात. तसलाच काही गैरसमज मुनगंटीवारांबाबत झाला असावा, कारण असाच गैरसमज अनेकाबद्दल झाला आहे. ज्यांचं तिकीट कापलं गेल्या वेळा विधानसभेला, गेल्या विधानसभेला, त्यांनीच यावेळेला विधानसभेची तिकीट वाटली. सध्याचे महसूल मंत्री म्हणजे तर 5 वर्षापूर्वी जे गैरसमज झाला तो दूर व्हायला 5 वर्षे लागली. आज नंबर पहिल्या 5मध्ये महसूल मंत्री आहेत. तर हे मुनगंटीवार यांच्याबद्दल असा काय गैरसमज झाला असावा? हे पक्षाचे ज्येष्ठ जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, संघाचे स्वयंसेवक आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे जवळचे आहेत, खासम खास आहेत. म्हणजे गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे म्हणून गेले दिल्लीला, त्यावेळी त्यांनी आपली महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाची जागा मुनगंटीवारांना मोकळी करून दिली. गडकरीनंतर मुनगंटीवार हे अध्यक्ष झाले भाजपचे, महाराष्ट्र भाजपचे. इतका जवळचा, इतका विश्वासातला माणूस. आणि गडकरी आणि देवेंद्र हे एकाच मग असं असं म्हणजे देवेंद्र मनात म्हणजे काय अशी अडी आहे की ज्यातून मुनगंटीवार यांना बाहेर ठेवला आहे? अशी कोणती अडी आहे की जे नितीन गडकरी सुद्धा सोडवू शकले नाही? म्हणजे हा प्रश्नच आहे. राजकारणात सबसे ज़्यादा किसी को कुछ नहीं मिलता असं विलासराव देशमुख म्हणायचे.
त्यामुळे आता मुनगंटीवार यांना किती वेळ वाट पाहावी लागणार? ते येणार हे तर नक्की आहे. आज ना उद्या मुनगंटीवार पुन्हा सत्तेत येणार, परंतु केव्हा केव्हा ते दार उघडलं जाणार? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.